नमस्कार, आज आपण अशा तेलाबद्दल बोलणार आहोत जे आपल्या आजी आजोबांच्या घरात हमखास सापडायचं आणि ते म्हणजे एरंडेल तेल. सो बघा, आपण महागडी तेलं वापरतो किंवा क्रीम्स वापरतो, पण निसर्गाने दिलेलं हे एक जे तेल आहे त्याकडे दुर्लक्ष करतो. हे एरंडेल तेल जे आहे ते बऱ्याच समस्यांवर उपयोगी आहे. तुम्हाला काही स्किनचे आजार असतील, केसांच्या समस्या असतील किंवा शरीरामध्ये सूज आली असेल, पोटाचे आजार असतील, तर अशा बऱ्याच आजारांसाठी हे प्रभावी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की हे एरंडेल तेल आहे ते कशासाठी आणि कसं वापरायचं. सो तुम्हाला सुद्धा हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी peachtree clinic पुणेची फाउंडर आहे. बघा, एरंडेल तेल जे आहे त्याच्यामध्ये एक कंपाऊंड असतो आणि ते म्हणजे रेसिनोलिक ॲसिड. ह्या रेसिनोलिक ॲसिडमध्येच बऱ्याच मेडिसिनल प्रॉपर्टीज असतात, म्हणजे औषधी गुणधर्म असतात. हे अँटी बॅक्टेरियल आहे, अँटीव्हायरल आहे, अँटी इन्फ्लेमेटरी आहे, म्हणजे शरीरातील सूज कमी करण्यासाठी किंवा इन्फेक्शन कमी करण्यासाठी हे प्रभावी असतं. त्यामुळे एक एक करून मी तुम्हाला सांगणार आहे की कुठल्या कुठल्या समस्यांसाठी आणि हे कसं वापरावं. सर्वात प्रथम केसांसाठी. तुम्हाला केसांच्या रिलेटेड कुठल्याही समस्या असतील, जसं केस खूप गळत असतील, पातळ झाले असतील किंवा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल, तर त्यासाठी एरंडेल तेल हे खूप उपयोगी ठरू शकतं. एरंडेल तेल हे केसांच्या मुळांना लावल्यामुळे रक्ताभिसरण वाढतं आणि त्यामुळेच नवीन केस येण्यासाठी मदत होते. त्यासोबतच केस जे आहेत ते जाड किंवा मजबूत होतात आणि जर तुम्हाला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल किंवा स्कॅल्पमध्ये खाज येत असेल तर ती सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. आणि हे तेल जे आहे ते तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा लावू शकता. सो बघा, तुम्ही पाहिलं असेल की एरंडेल तेल हे खूप जाडसर असतं, त्यामुळे हे डायरेक्टली लावू नका. कुठल्याही एका कॅरियर ऑइलमध्ये ते मिक्स करून तुम्ही लावू शकता. म्हणजे जसं कोकोनट ऑइल म्हणजे नारळाचं तेल आहे किंवा बदामाचं ऑइल आहे, ह्यामध्ये इक्वल क्वांटिटीमध्ये म्हणजे सेम प्रमाणात घेऊन तुम्हाला हे मिक्स करून मग केसांना लावायचं आहे, स्पेशली स्कॅल्पला लावायचं आहे. आणि हे तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावू शकता. सो तासभर तुम्ही हे केसांमध्ये किंवा स्कॅल्पवर ठेवायचं आणि मग साध्या शॅम्पूने हेअर वॉश करायचे आहे. जेवढं होईल तेवढं रात्रभर केसांवर किंवा केसांच्या मुळांवर हे ऑइल ठेवणं अवॉइड करा. 1 तास जरी ठेवलं तरी त्याचा तेवढा फायदा होतो. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, एरंडेल तेल हे त्वचेच्या किंवा स्किनच्या समस्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. सो एरंडेल तेल हे नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. सो तुम्हाला जर ड्राय स्किनचा प्रॉब्लेम असेल, तुमच्या हातापायाला तडा जात असतील, क्रॅक्स जात असतील, खूप जणांना क्रॅक हिल्सचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे जे काही तळवे आहेत त्याच्यामध्ये भेगा पडतात, तर त्यासाठी एरंडेल तेल हे खूपच फायदेशीर आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ली साइन्स ऑफ एजिंग असतील, म्हणजे त्वचेवर व्रिंकल्स दिसत असतील, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही एरंडेल तेल लावू शकता. कम्प्लिटली व्रिंकल्स जात नाहीत, पण एजिंग जे आहे ते तुम्ही स्लो डाऊन करू शकता आणि व्रिंकल्स दिसणं डेफिनेटली थोडं कमी होईल जर तुम्ही हे एरंडेल तेल रेग्युलरली लावलं तर. त्यासोबतच ह्यामध्ये अँटी बॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, म्हणून तुम्हाला जर कुठेही लागलं असेल किंवा बॉईल आला असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही एरंडेल तेल लावू शकता. काही काही वेळा पिंपल्स आलेले असतात, तसं तर पिंपल्सवर तेल लावू नये, पण तुम्ही पूर्ण चेहऱ्याला लावू नका. जिथे जिथे पिंपल आलेला आहे किंवा बॉईल आलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही एरंडेल तेल लावू शकता आणि पिंपल्स, बॉईल्स लवकर कमी होण्यासाठी मदत होते, कारण ह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत. आणि हे कसं लावायचं तर झोपण्यापूर्वी तुम्ही जिथे त्रास आहे तिथे तुम्ही हे लावू शकता आणि रात्रभर तुम्ही ते स्किनवर ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी चेहरा वॉश करायचा आहे तुम्हाला. आणि कुठल्याही वोंडवर किंवा कुठे जखम झाली असेल तर ते सुद्धा हे रात्रभर लावून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला मग ती त्वचा वॉश करायची आहे. आणि ड्राय स्किनचा पण ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा रात्रभर जर हे तेल त्वचेला लावलं तर तो ड्रायनेस कमी होतो, त्वचा मऊ होते आणि हायड्रेटेड सुद्धा राहते. सो त्वचेवर सुद्धा एवढे फायदे आहेत एरंडेल तेलाचे. त्यानंतर पुढचा जो फायदा आहे तो म्हणजे बद्धकोष्ठतेसाठी, म्हणजे कॉन्स्टिपेशनसाठी. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की जेव्हा पोट साफ होत नाही तेव्हा थोडं एरंडेल तेल दिलं जायचं आधी. सो एरंडेल तेल हे नॅचरल लॅक्झेटिव्ह आहे, म्हणजे पोट साफ होण्यासाठी मदत होते. सो जेव्हा तुम्ही एरंडेल तेल घेता तेव्हा आतड्यांची व्यवस्थित हालचाल होते आणि त्यामुळेच पोट जे आहे ते साफ होतं. पण हे घेताना तुम्ही थोडं केअरफुली घेतलं पाहिजे. तुम्हाला जर पोटाचे काही आजार असतील, तुमचे अजून काही औषधं चालू असतील तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच हे घेतलं पाहिजे. आणि जेव्हा पण तुम्ही पहिल्यांदा हे घेता तेव्हा फक्त अर्धा चमचाच ते तुम्हाला घ्यायचं आहे. पण जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला हे पोटातून घ्यायचं असेल तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच ते घ्या. पण ह्याचा फायदा नक्की होतो ज्यांना स्पेशली खूप लाँग टर्म कॉन्स्टिपेशन आहे, पोट साफच होत नाही, त्यासाठी डेफिनेटली ह्याचा फायदा होतो. आणि हे केअरफुली का घेतलं पाहिजे, कारण जास्त प्रमाणात घेतलं तर पोटामध्ये दुखू शकतं आणि वीकनेस येऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो याचा फायदा आहे ते म्हणजे सांधेदुखीसाठी आणि सूज जर असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही एरंडेल तेल वापरू शकता. ह्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी किंवा स्नायूंमध्ये सूज आली असेल तर तुम्ही हलक्या हाताने हे मसाज करा. मसाज करण्याच्या आधी तुम्ही हलकंसं हे गरम करा आणि मग मसाज करा, तर सूज कमी होते आणि पेन कमी होण्यासाठी सुद्धा ह्याचा खूप फायदा होतो. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, ह्याचा पॅक म्हणून वापरतात, कॅस्टर ऑईल पॅक्स ह्याला म्हणतात. तर खूप लोकांना गॅस, ॲसिडिटी, ब्लूटिंग ह्याचे त्रास असतात. त्यासोबतच महिलांना PCOD, period related problems असतात, ज्यांना लिव्हरचे त्रास आहेत, तर असे सगळे त्रास असतील तर ह्यासाठी कॅस्टर ऑईल जे आहे त्याचे पॅक्स खूप फायदेदायक आहेत. तुम्ही एका कॉटनच्या कपड्यावर तेल टाकायचं आहे आणि त्याचा पॅक बनवायचा आहे. पोटावर एक कापड ठेवायचं आहे कॉटनचं, त्याच्यावर तेल टाकायचं आहे. वर गरम पॅक ठेवल्यावर बरेच त्रास कमी होतात. त्याच्यानी जे काही इन्फ्लेमेशन असते, आतून सूज आलेली असते ती कमी होते. इवन पोटामध्ये दुखत असेल ते कमी होतं. खूप जणांना जे PCOS किंवा जे जसं मी सांगितलं की पोटाचे त्रास असतील, पिरियड्समध्ये त्रास होत असेल तर तो सुद्धा कमी होतो. बऱ्याच जणांना डायजेशन, ब्लोटिंगचे त्रास असतात, तर हे सगळे कमी होण्यासाठी ह्या कॅस्टर ऑईल पॅकची मदत होते. तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याच जणांची नखं पातळ असतात, भुवया पातळ असतात किंवा पापण्या ज्या असतात त्या खूप कमकुवत असतात, तर त्यासाठी सुद्धा कॅस्टर ऑईल जे आहे ते फायदेदायक असतं. पण एक महत्त्वाची सूचना ही आहे की एरंडेल तेल खूप शक्तिशाली आहे. नेहमी कोल्ड प्रेस्ड किंवा प्युअर कॅस्टर ऑइलच वापरा. गरोदर महिलांनी किंवा कोणताही दीर्घकाल आजार असल्यास आतून घेण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.